चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास आवडला तर नक्की व्हिडिओज करा या ठिकाणी एकदा लाईक. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव आणि कांद्याची असणारी मागणी पुरवठ्याची स्थिती सध्या कशी आहे, याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती जून महिन्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, आणि या परिणामामुळे मग जून महिन्यात देशातील बाजारात किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. सद्यस्थितीमध्ये जर बघितलं तर कांद्याचा बाजारभाव हा सध्या आपल्याला 900 ते 1200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसतोय. म्हणजे जर आपण कांद्याचा बाजारभाव बघितला तर सध्या तो 9 ते 12 रुपये प्रति किलो आहे. आणि इथून पुढचा विचार केला तर तुम्हाला सांगतो 15 जूनपर्यंत देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा जैसे ते परिस्थितीत राहणार. कारण मागच्या 15-20 दिवसात आपण बघितलं असेल की महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि इतर महत्त्वाचे जे कांदा उत्पादक राज्य तिथं अवकाळी पाऊस झाला आणि याच्यामुळे कांद्याचं खूप मोठं नुकसान झालं. याच्यामुळे जो कांदा डॅमेज झालाय तो कांदा खूप मोठ्या प्रमाणात सध्या आपल्याला या ठिकाणी जो आहे तो बाजारात येताना दिसतोय आणि याच्यामुळे कांद्याची आवक वाढलेली दिसते.
याच्यामुळे आपण जर बघितलं तर कांद्याचा बाजारभाव आपल्याला दबावात दिसतोय. कांद्याचा बाजारभाव 15 जूनपर्यंत याच पद्धतीनं राहील, परंतु 15 जून नंतर मात्र कांद्याचा हा डॅमेज माल यायला कमी होत जाईल व त्याचबरोबर मागणीही स्थिर राहील. याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावामध्ये आपल्याला प्रचंड तेजी दिसणार आहे आणि याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव 15 जून नंतर आपल्याला 200ची तेजी दाखवत जर 1000 ते 1400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट. परंतु जी आपली इच्छा आहे किंवा 2000, 3000, 4000 रुपये प्रति क्विंटल कांदा होईल, हा यावर्षी आपली ही सुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे. पण याच्यासाठी थोडीशी कळ सोसावी लागेल, कारण डॅमेज माल सध्या यायला याचा अर्थ क्वालिटीचा माल कमी आहे आणि क्वालिटीचा माल कमी असल्यामुळे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% जे आहे तर मित्रांनो 5000 पार घेऊन जाणार आहे. म्हणून तुर्तास लक्षात घ्या की चांगला कांदा या ठिकाणी साठवा आणि जो काही डॅमेज कांदा आहे तो विक्री करून टाका, ज्याच्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी भासणार नाही. भविष्यात देशातील बाजारात आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडला असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्याला आपला मित्र उदयला आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर निरंतर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत मानतो मनापासून खूप खूप आभार.